OBC विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे ती शिष्यवृत्ती त्यांच्या खात्यांवर जमा झालेली नाही.
घेऊ द्या, क्रम घेऊ द्या.
दोन हजार सतरा अठरा पासून या शिष्यवृत्तीची स्कॉलरशिपची रक्कम ही विद्यार्थ्यांना मिळत नाही.
काय चार पाच आणि चार नंतर आहे ना.
केंद्र शासनाचा जो या OBC शिष्यवृत्तीचा हिस्सा आहे त्यासाठी राज्य शासनाने पाठपुरावा करावा. OBC विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गळती थांबवण्यासाठी त्यांना शिक्षण प्रवाहातून शैक्षणिक प्रवाहातून त्यांना ते वंचित राहू नये यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने OBC विद्यार्थ्यांना पहिली ते दहावी मध्ये शिष्यवृत्ती देण्याची योजना ही आपल्या राज्यामध्ये लागू केलेली आहे.
हे आले, हे थांबवून ठेवू ना. हा हो हो हे पूर्ण आता हे लेट आलेत ना. नाही,
मात्र दोन हजार सतरा अठरा पासून या OBC विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे ती शिष्यवृत्ती त्यांच्या खात्यांवर जमा झालेली नाही.
घेऊ द्या, त्यांचं नावच नाही.
त्याचं कारण तपासलं असता असे कळते की केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो केंद्र शासनाने राज्य शासनाला न दिल्यामुळे दोन हजार सतरा अठरा पासून या शिष्यवृत्तीची स्कॉलरशिपची रक्कम ही विद्यार्थ्यांना मिळत नाही.
काय पहिले सहा तारखेचा क्रम होऊ द्या. काय चार पाच आणि चार नंतर आहे ना. हो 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 माझे आहेत तीन.
त्यामुळे माझी या सभागृहाला आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की केंद्र शासनाचा जो या OBC शिष्यवृत्तीचा हिस्सा आहे त्यासाठी राज्य शासनाने पाठपुरावा करावा आणि ती शिष्यवृत्ती जास्तीत जास्त शिष्यवृत्ती लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी.
हे होऊ द्या ना पहिले, हे अठरा नाव होऊ द्या. चला.